नदीपात्रात बुडालेली बोट सापडली आहे. बोटीतील सहा जण दगावल्याची माहिती समोर येते. बुडालेली बोट सोळा ते सतरा तासानंतर सापडली आहे. एनडीआरएफचे जवानांकडून शोध सुरू आहे. उजनी धरण पाणलोट क्षेत्रात करमाळा तालुक्यातील कुगावहून इंदापूर तालुक्यातील कळाशीकडे येणारी बोट पाण्यामध्ये पलटल्याची दुर्दैवी घटना मंगळवारी सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान घडली आहे. त्यावेळी वादळी वारे सुटले होते आणि यात ही बोट उलटल्याची माहिती समोर आली होती. तर भीमा नदीपात्रात बुडालेली बोट सापडलेली आहे.
बीस लोगों की टीम है।
कितनी देर चलेगा?
कितनी देर चलेगा ये कुछ कंफर्म नहीं कह सकते। जैसे ही ऑपरेशन चलेगा, जो डेवलपमेंट होगी उसी के अकॉर्डिंग आगे प्लान किया जाएगा। लेकिन टाइम जैसे हम देख पा रहे हैं कि पानी जो है बारिश के चलते काफ़ी मिट्टी इसमें मिक्स है, विजिबिलिटी जीरो है। आ, साथ ही हमें डेप्थ भी अनइवन डेप्थ डेप्थ है, कहीं ज़्यादा कहीं कम। लगभग बताया जा रहा है गांव वालों के द्वारा कि पचास फीट तक यहाँ पर डेप्थ होने का है। तो उसी के अकॉर्डिंग अभी फिक्स टाइम नहीं बता सकते, लेकिन हम कोशिश करेंगे कि जितना जल्दी हो सके Rescue Operation किया जाए।
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, भीमा नदीपात्रात बुडालेली बोट सापडली आणि बोटीतील सहा जण दगावल्याची माहिती समोर येते. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच काल उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये बोट बुडाले बुडाल्याची घटना घडली होती आणि यामध्ये सहा जण बेपत्ता असल्याची माहिती समोर आली होती आणि याच दरम्यान काल रात्रीपासून बचाव कार्य सुरू होतं. मात्र रात्रीचं रात्रीच्या कारणामुळे तांत्रिक अडचण निर्माण होत होती. मात्र सकाळी एनडीआरएफ चे जवान जे आहे ते घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि त्यांनी आता शोध मोहीम सकाळी सात वाजल्यापासून सुरू केलेली आहे. जवळपास सतरा तास होऊन देखील अजूनही बचाव कार्य सुरूच आहे.
जी
अद्यापही कोणाचा तपास लागलेला नाही. मात्र जी बोट बुडालेली होती ती बोट सापडलेली आहे. मात्र अजून ती बोट देखील गाळात गुंतल्यामुळं ती बाहेर काढण्यात यश आलेलं नाही. मात्र अजून जे सहा बेपत्ता झालेले होते ते अद्यापही सापडले नाहीत आणि त्याचं माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता तर या ठिकाणी शोध मोहीम जी आहे ती एनडीआरएफ जवानांच्या माध्यमातून सुरू आहे आणि सतरा तासाहून अधिक काळ झाला तरी देखील अद्याप या जे सहा बेपत्ता झालेले आहेत त्यांचा शोध सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 जी
एकूणच या शोध मोहिमेला या उजनी पाणलोट क्षेत्राच्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाळ आहे आणि या गाळाची अडचण निर्माण होत आहे. एनडीआरएफ जवानांना शोध घेताना अडचण निर्माण होत आहे आणि या ठिकाणी एनडीआरएफ चे जवान जे आहे ते शोध घेण्याचं काम करत आहेत.
जी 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 धन्यवाद नवनाथ तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.